हॅलो, श्री स्वामी समर्थ. नमस्कार सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? मस्त आहात ना? मस्तच राहा. स्वामी कृपा तुमच्यावर सदैव राहो ही स्वामीचरणी प्रार्थना करते. आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजचा व्हिडिओ आहे श्रावणातला तिसऱ्या सोमवारी आपल्याला महादेवाची सेवा कशी करायची आहे किंवा बेल अर्पण कसा करायचा आहे, शिवमूठ कशी अर्पण करायची आहे आणि मंत्र कोणता बोलायचा आहे ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि नवीन असाल तर चॅनलवर सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा. तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ सगळं सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत येतील. आणि जर व्हिडिओ आवडला तर कमेंट करायला अजिबात विसरू नका. कालचा दिवस आपला होता रक्षाबंधनाचा. सगळ्यांचाच आपला छान छान दिवस गेला असेल, कारण काल खूप बहीण भावाचा छान असा पवित्र नात्याचा दिवस होता. आमचा पण छान गेला आणि दोन दिवस खूप धावपळीमध्ये गेल्यामुळे तुमच्यापर्यंत असे छान व्हिडिओ आले नाही, तर खरंच तुम्हाला मनापासून मी माफी मागते. आणि आज मी तुम्हाला व्हिडिओ देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही आज व्हिडिओ पूर्ण बघून अशीच महादेवाची सेवा करा. आणि जर कोणाच्या महादेवाच्या खूप सेवा राहिल्या असतील किंवा शिवलीलामृताचं पारायण वगैरे राहिलं असेल तर तुम्ही उद्यापासून करू शकता. आणि काही महिलांचे मासिक धर्मामध्ये गेल्या वेळेसचा जर सोमवार गेला असेल तर तुम्ही यावेळेस सोमवारी तुम्ही गेल्या वेळेसचा एकशे आठ आणि यावेळेसचा एकशे आठ असा बेल अर्पण करू शकता. जर शक्य नसेल तुम्हाला बेल एकशे आठ एकशे आठ वाहनं तर तुम्ही तर एकच बेल छान असा एकशे आठ वेळास आपल्या महादेवाची नामावली पठण करत करत तुम्ही बेल वाहू शकता. कारण एक जरी बेल अर्पण केलं तरी आपण एकशे आठ वेळा आपण ते बेलपान स्वच्छ करून धुवून पाण्यात बुडू बुडू आपण धुवून आपण महादेवाला अर्पण करू शकतो. आपण आज आपली सेवा महादेवाची कशी करायची ते तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आपली शिवमूठ राहणार आहे, आजची मूग राहणार आहे. चला आपण पाहूया आजचा व्हिडिओ. सर्वात अगोदर असं छान आपण पांढरं वस्त्र आपण खाली आता पाठावर आपण अंथरून घ्यायचं. त्याच्यावर आपल्याला छान असा दिवा लावून घ्यायचा, कारण दिव्याच्या साक्षीने आपल्याला कोणतीही पूजा करायची असते. आणि माझ्याकडे महादेव पार्वतीची अशी फोटो होती, तो फोटो ठेवलेला आहे. कारण पार्वतीच्या साईडला मी लाल फुलं अर्पण केलेत आणि महादेवाच्या साईडला मी व्हाईट कलरचे फुलं अर्पण केलेले आहेत. आणि छान अशा पिंडीला मी पाण्याचा अभिषेक देऊन घेते, कारण तुमच्याकडे जर दूध दही अवेलेबल नसेल किंवा तुमच्याकडे शहद काहीच अवेलेबल नसेल तर तुम्ही साधा सिंपल तुम्ही पाण्याने जरी अभिषेक दिलात आपल्या महादेवाला तरी चालतं. आणि तुमच्याकडे जर गंध असेल तर गंधाचा तुम्ही म्हणजेच आपल्या चंदनाचा जर तुम्ही जर अभिषेक दिला ते पण चालतो. मी आज चंदनाचाच अभिषेक देत होते तुम्हाला दाखवण्यासाठी पूजा कशी करायची म्हणून. तुम्ही दुधाचा दिला तरी चालतो, दह्याचा दिला तरी चालतो किंवा तुम्ही शहद एखाद्याचा त्याचा दिला तरी चालतो. कारण तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही एवढ्यापैकी कशाचा दिला तरी चालतो अभिषेक. अशा प्रकारे मी गंधाने म्हणजेच आपल्या चंदनाने आणि पाण्याने मी छान असा अभिषेक दिलेला आहे. अभिषेक झाल्याच्या नंतर मी आपल्याला पाठावर ते काढून घेते. आता ते सो आपल्या महादेवाच्या पिंडीला असं स्वच्छ करून घ्यायचं आणि ते आपलं जे अभिषेक दिलेलं होतं ते पाणी मी आपल्या ह्याच्यामध्ये टाकून घेते दुसऱ्या पात्रामध्ये. आणि प्लेट रिकामं करून मी त्याच्यावर आता छान असे तांदूळ ठेवून आसन देते मी महादेवाच्या पिंडीला. त्याच्यानंतर महादेवाची पिंड ठेवते त्याच्यावर.
त्या पिंडीला आपल्याला छान असा गंध वगैरे लावून घ्यायचा आहे आणि आपल्याला गंध लावून घेऊन आपल्याला छान अशी आपलं गळती लावून घेऊन आपल्याला आता महामृत्युंजय मंत्र किंवा शिवमहिम स्तोत्र आपल्याला ज्या पठण करायचं आहे, कारण गळती लावूनच आपण ते पठण करायचं, कारण आपल्याला शक्य नसतं चम्मचनं आपल्याला पाणी अभिषेक देत देत आपल्याला पठण आणि पुन्हा अभिषेक हे दोन्ही आपल्याला शक्य नसतं. म्हणून हे गळती खरंच तुमच्याकडं असावी, खूप खूप अशी हेल्पफुल अशी असली गळती आहे, खूप म कामी येते ही गळती. अशी गळती लावून आपण ते नामावली किंवा शिवमहिम स्तोत्र, महामृत्युंजय पठण आपण हे करू शकतो. रामरक्षा मंत्र आपण असे सगळे मंत्र आपण पठण करून घ्यायचे. त्याच्यानंतर जे पाणी खाली साचतं ते पाणी आपण आपल्या मुलाबाळांना पुन्हा आपल्या घरातल्या व्यक्तींना आपण देऊ शकतो. स्वतः पण ते पाणी आपण प्राशन करू शकतो. अशा प्रकारे आपल्याला रुद्राभिषेक आपण द्यायचा आहे. रोजच्या रोज जर तुम्हाला शक्य नसेल आणि तुम्ही जर आतापर्यंत जर दिला नसाल तर तुम्ही उद्या श्रावणातला तिसरा सोमवार आहे, तुम्ही उद्या देऊ शकता. छान असं भस्म वगैरे महादेवाला आपण लावून घेऊन छान अशी विधिवत आपण पूजा करून घ्यायची. गळती लावल्याच्या नंतर आपली गळती छान अशी खाली एक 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 थेंब असा पाण्याचा पडतो. त्या गळतीला खूप मोठं छिद्र असल्यामुळे मी अगरबत्तीचं जे टोकाचं खालचं जे काठी असते ती मी काडी लावून दिली होती, त्याच्यामुळे कसं थेंब थेंब चांगलं पडत होतं. मग ते पाणी आपण काढून घ्यायचं एका प्लेट याच्यामध्ये, वाटीमध्ये किंवा कशामध्ये पण ते पाणी आपण प्राशन करून घ्यायचं. त्याच्यानंतर मी छान असं चंदन वगैरे लावून पूजा करून घेत आहे आणि छान असं तीन बोटाने आपण मी ज्या गंध पण लावत आहे, देवाला भस्म पण लावत आहे, उद आणि विभूती पण लावून घ्यायची माझ्याकडे होती ही, त्याच्यामुळे मी या विभूतीचं छान असं तीन बोटाने घेऊन आणि ते तीन बोटं मी असं छान असे महादेवाच्या पिंडीला लावून घेते. आणि त्याच्यानंतर आपल्याला बेल वगैरे अर्पण करायचा असतो. छान अशी सोपी पूजा आहे, तुम्ही करा. उद्या श्रावणातला तिसरा सोमवार असल्यामुळे तुम्हाला घरच्याच घरी सेवा करायची आहे, त्याची तेच मी तुम्हाला आजच्या वेळेमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर तुम्हाला घरच्या घरी जर तुम्हाला शक्य नसेल, जवळ कुठं तुमच्याकडे मंदिर असेल तर तुम्ही मंदिरात पण जाऊन करू शकता आणि जर मंदिरात जाणं शक्य नसेल तर तुम्ही घरी करू शकता. सकाळी सकाळी प्रदोष काळामध्ये करणं खूप महत्त्वाचं आहे. जर तुम्हाला प्रदोष काळात करणं शक्य असेल तर तुम्ही करू शकता किंवा तुम्ही कामं वगैरे घरातले आवरून पण करू शकता. आणि महादेवाला आपल्या सर्वात जास्त प्रिय म्हणजे आपले फूल, पांढरे फूल, तर तुम्ही पांढरे फुलं अर्पण करू शकता. तुमच्याकडे जर धोत्र्याचं फूल असेल तर तुम्ही ते धोत्र्याचं पण फुलं अर्पण करू शकता. जे आहे ते तुम्ही महादेवाच्या पिंडीला अर्पण करून घ्यायचं. आणि डेकोरेशन म्हणून तुम्ही लाल पिवळे फुलं पण वापरू शकता. फक्त पिंडीवर आपल्याला व्हाईट कलरचंच फुल व्हायचं असतं, म्हणून ते व्हाईट कलरचे फुलं आपण वाहून घ्यायचे. मी काल गावी गेले त्याच्यामुळे मी हे फुलं माझ्या आईने मला पाठवले होते, तेच मला मी आता वाहून घेत आहे आणि काही ठेवलेले आहेत उद्यासाठी. बेल वाहून घ्यायचा. आता एक कोणाकडे जर एकच बेल असेल तर तुम्ही हा बेल वाहू शकता आणि ओम नमः शिवाय म्हणत म्हणत किंवा आपले नामावली पठण करत करत तुम्ही हा बेल वाहू शकता आणि पुन्हा ते बेल काढून पाण्यात बुडून पुन्हा आपण नामावली पठण करत करत वाहू शकता. कारण काय कोण काही जणांना बेल मिळत नाही, त्याच्यामुळे तुम्ही एकच बेल तुम्ही जास्त वेळ असं वाहू शकता, कारण पिंडीवरला देऊन आपण घेऊ शकतो.
छान साईडला मी असं फुलाचं डेकोरेशन करून घेत आहे, कारण रेड कलरचे फुलं असल्यामुळे आपल्या महादेवाच्या पिंडीला चालत नाहीत, त्याच्यामुळे मी साईडनंच असं ठेवून घेते. आणि आपल्याकडं जे फूल होतं ते चांदीचं ते पान होतं ते पण मी असं छान महादेवाच्या पिंडीच्या डोक्यावर मी ठेवून दिलं आणि बेल पण अर्पण केला. आणि आपली शिवमूठ आहे ती मूग आहे, त्याच्यामुळे आपल्या मूग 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 घ्यायचे, हिरवे मूग घ्यायचे, डाळी डाळ वगैरे असं काय घ्यायचं नाही. फक्त आपले अख्खे जे मूग अस असतात ना हिरवे, आपले अख्खे मूग घ्यायचे आणि ते असे मुठीमध्ये धरून मस्त असे आपण मुठं अर्पण करत असताना त्या मुगाला थोडं पाण्याने भिजवून घ्यायचं आणि मगच आपण ते शिवमूठ आपण आपल्या महादेवाच्या डोक्यावरती अर्पण करून घ्यायची. आणि आपण शिवमूठ अर्पण करत असताना मंत्र बोलायचा की शिवा शिवा महादेवा माझी शिवा मूठ ईश्वरा देवा मनातील इच्छा पूर्ण करा, हा मंत्र बोलत बोलत तुम्ही शिवमूठ अर्पण करू शकता. अशा प्रकारे आपल्याला साधी सोपी पूजा करायची आहे. शिवमूठ अर्पण केल्याच्या नंतर तुम्ही दुधाचा किंवा खडीसाखरेचा नैवेद्य दाखवू शकता. आणि जे आपण बेलवात बनवतो आपण महादेवासाठी, तुम्ही त्या बेलवाताने छान अशी तुपामध्ये किंवा तुम्ही तेलामध्ये, तुमच्याकडे तूप नसेल तर तुम्ही तेलामध्ये वगैरे व्हा भिजवून तुम्ही आपली आरती करू शकता. तुम्हाला जे आरती आवडेल, तुम्हाला जे आरती करणं शक्य होईल तुम्ही ते आरती तुम्ही महादेवाची करू शकता. त्याच्यानंतर आरती घराने सगळ्या फिरवून घेऊन आपण आरती घेऊन स्वतः प्रसाद ग्रहण करायचा. आपली साधी सोपी पूजा अशी आपण करून घ्यायची आहे. आणि जर तुम्हाला जर आपले बेलवात जर करणं शक्य नसेल तर तुम्ही आपली फुलवात पाच फुलवात किंवा पाच अकरा अशा वाती तुम्ही घेऊ शकता, कारण आमच्याकडे आम्ही बेलवात बनवून ठेवतो. एकशे आठ वाती आम्ही ते एकशे आठ वातीच आपण आम्ही लावून घेतो. छान अशी साईडनं रांगोळी वगैरे अशी टाकून घ्यायची. छान आपल्याला आपला महिना आपला संपत आहे, त्याच्यामुळे आपल्याला जेवढं होईल तेवढं महादेवाची आपल्याला सेवा करून घ्यायची. आणि ज्यांना कोणाला शिवलीला अमृताचं पारायण करायचं असेल तर तुम्ही आमच्या चॅनलवर जाऊन बघू शकता. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक करायला अजिबात विसरायचं नाही. तर चला तर मग आता मी इथंच व्हिडिओचा शेवट घेते. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना, बाय बाय सगळ्यांना.